वर्ष 1950 ते 2015 या कालखंडात भारतातल्या हिंदू समाजाच्या लोकसंख्येत 7.82% इतकी घट झाली असून ही टक्केवारी 84.68% वरून 78.06% वर आली आहे, असं पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अहवालात म्हटलं आहे. याच कालावधीत मुस्लिम समाजाच्या लोकसंख्येत 43.15% इतकी वाढ झाली असून ती 9.84% वरून 14.09% इतकी झाली आहे. तर ख्रिश्चन लोकसंख्येचं प्रमाण 2.24% वरून 2.36% म्हणजेच 5.38% वाढलं आहे. याचा अर्थ भारतात अल्पसंख्याक समुदाय सुसंरक्षित असून त्यांची वाढ होत आहे. या समितीनं भारताच्या शेजारील राष्ट्रांच्या लोकसंख्येचा देखील अभ्यास केला आहे. त्यानुसार पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये बहुसंख्य समाजाच्या लोकसंख्येत वाढ झाली असून अल्पसंख्याक समाजाच्या प्रमाणात घट झाली आहे. आर्थिक सल्लागार परिषदेच्या सदस्य शमिका रवी, सल्लागार अपूर्वकुमार मिश्रा आणि अब्राहम जोस यांनी हा अहवाल तयार केला आहे.